श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एकोणनव्वदव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण पंचमी, बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याहत्तर, दिनांक पंधरा बारा एकोणीसशे त्र्याण्णव रोजी याच सत्संग मंडळाच्या अडुसष्टाव्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे पठण सुरू आहे. या आशीर्वादामध्ये परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आतापर्यंत जर विचार केला तर निरनिराळ्या पंथामध्ये निरनिराळे गुरु पाहायला सापडतात व ते पंथीय कल्पनेच्या पुढे जात नाहीत. पंथीय कल्पना ह्या त्यांच्या मर्यादित राहतात. पण आपली परंपरा ही शिवाची असल्यामुळे आपल्याला सगळ्यांचे रक्षण करायचे आहे, सगळ्यांना आधार द्यायचा आहे व सगळ्यांची मने जिंकायची आहेत. तर तुम्ही शिष्य आहात हे लक्षात ठेवून तुम्ही या गोष्टीचा अभिमान धरला पाहिजे. ही आमची श्रद्धा, आमचा भाव हा आमच्या गुरुचरणाजवळ आहे आणि हा जसजसा भाव तुमचा परिपक्व होत जाईल तसतशी आमची शक्ती तुमच्या उपयोगी येईल. ही शक्ती उपयोगी व्हायला लागली की स्वप्नातून दर्शनही व्हायला लागते. धावा केला की त्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. आपले मन हे कायम अस्थिर असते. मनाची उत्पत्ती ही अन्नापासून होते किंवा कालचे विचार आज राहत नाहीत, आजचे विचार उद्या राहत नाहीत. मनाच्या ठिकाणी अन्नामुळे सतत चंचलपणा येत असतो आणि हे मन स्थिर ठेवण्यासाठी आपण चांगले आचरण केले पाहिजे, उत्तम प्रकारचे अन्न खाल्ले पाहिजे, अपेय सोडून दिले पाहिजे, अभक्ष्य खाणेही बंद केले पाहिजे. आपण सात्विक आहार कसा घेऊ शकू, आपले जीवन सार्थकी कसे लावू, हा सतत विचार आपण केला पाहिजे. तरच आपण गुरुभक्त आहोत, नाहीतर आपण गुरुभक्त नाही. तुम्ही माझ्यासमोर बसलेले जे लोक आहात, तुम्ही असा काही विचार करू नका की आपली जी कामे आहेत ती ह्यांच्या कानावर घालून करून घेऊ.
आपणाला उत्तम साधन मिळाले आहे अशी कोणी कल्पना करू नका. कल्पना अशी करा की गुरुसेवा अधिकाधिक कशी करता येईल, तुम्हाला निर्मळ कसे राहता येईल, ह्यांचे आशीर्वाद कसे संपादन करता येतील आणि अशा प्रकारची तुम्ही भक्ती करत राहिलात तर माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. ईश्वरी अनुभव हा असाच असतो की कोणालाही न बोलवता माणसे गोळा होतात, हे परमेश्वरी शक्तीचे लक्षण आहे. आमच्याकडे अशी अनेक उदाहरणं आहेत की गुरुभक्त गुरु भेटावे म्हणून अनेक दिवस वणवण करणारे, गुरूंची भेट होत नाही म्हणून अतिशय आर्ततेने हाका मारणारे असे बरेच लोक मी माझ्या आयुष्यात पाहिलेले आहेत. त्यांना कोणाचा असा स्वप्नदृष्टांत झालेला आहे की तू अमक्या ठिकाणी जा, त्यांना अमुक ठिकाणी जाऊन भेट, व तो येऊन भेटला आणि त्याचे जीवन सार्थकी झाले. ही मी माझी स्तुती करत नाही, ही वस्तुस्थिती मी आपणासमोर मांडतो. त्यात अज्ञानी लोकही पुष्कळ असू शकतात. गुरु भेटावे म्हणून आपण काय काय करावे, त्यांच्या डोळ्यामध्ये एक विशेष प्रकारच्या कल्पना असतात की गुरु आपणाला असा दिसावा, असा दिसावा. हे काही स्थळ पाहणे नाही, हे जे आहे ते गुरु भेटण्यासाठी तळमळ आहे. माझ्याकडे असे एक उदाहरण आहे की एक करंदीकर नावाचा भक्त आला होता, माझ्यासमोर बसला. त्याने मला विचारले की माझे गुरु कुठे आहेत. त्याला सांगितले की तू आजच्या रात्री इथे मुक्काम कर, उद्या मी तुला सांगेन. रात्री तिथेच झोपला. गव्हाचं, बाजरीचं की ज्वारीचं, मला वाटते ज्वारीचंच पीठ पाण्यात कालवून खाल्लं. पहाटेच उठला, बाथरूममध्ये गेला, गार पाण्याने स्नान केले आणि ध्यानस्थ बसला. माझी भेटण्याची वेळ सकाळी नऊची आहे. नऊ वाजता मला येऊन भेटला तेव्हा मला पुन्हा विचारले की माझे गुरु कुठे आहेत, आपण सांगू शकाल काय? मी त्याला काय सांगितले की तळ्यातून पाणी नेणारे बरेच लोक आहे, तू तळ्याला विचारू शकशील का की माझे पाणी कुठे आहे बुवा? तळे तुला मूर्खात काढेल. अरे बाबा, अनेक लोक या तळ्यातून पाणी नेतात आणि तू मला विचारतोस की पाणी कुठून घ्यायचे? ह्यातून पाणी भरून घ्यायचे. बी एस सी झालेला मुलगा होता तो. त्याला सांगितलेले उदाहरण कळले नाही की आपण सुद्धा ह्याच तळ्यातले पाणी घ्यायचे. तो म्हणाला की तुम्ही मला सांगत नाही तर मी जाऊ का?
मी म्हटले जा. भेट होऊन सुद्धा त्यावेळेला आपल्या मनाच्या दोषांमुळे कसे अंतर पडायला लागतं लक्षात येऊन सुद्धा त्याला दर्शन करता आले नाही.
आशीर्वाद घेता आला नाही. तू कदाचित मला गुरुस्थानी मानू नकोस, तो तुझ्या भावनेचा प्रश्न असेल, पण दिलेले उदाहरण सुद्धा तुला समजत नाही. काय ते बी एस सी होऊन उपयोग आहे? गुरु हे शास्त्र थोडीच आहे.
ती भक्ती आहे, भाव आहे. तर तुम्ही सर्व लोकांनी एक लक्षात ठेवावे की तुम्ही जसे भक्तीने स्थिर होत जाल,
तुमचे मनात प्रेम उत्पन्न होईल, तसतसे तुम्हा लोकांचे कल्याण होईल.
हे शंभर टक्के सत्य सांगतो. यावर तुम्ही सर्वांनी दृढभाव ठेवून मी आज इथे आलो आहे हे लक्षात ठेवून परमेश्वराची सेवा करा, त्याचं नामस्मरण करा, भक्ती करा, त्यावर विश्वास ठेवा. थोतांड म्हणू नका, खोटं म्हणू नका. जे दृश्य दिसतं त्याला सत्य म्हणतो, जे अदृश्य आहे त्यास असत्य म्हणतो. हे आपले अज्ञान आहे. अदृश्य व दृश्य हे दोन्ही एकच रूप आहे, एकाच नाण्याच्या बाजू आहेत. नाण्याच्या दोन्ही बाजूंची किंमत एकच असते. एक रुपयाची किंमत एका बाजूने चौदा आणे व दुसऱ्या बाजूने सोळा आणे कधी नसते. हे लक्षात ठेवून प्रत्येकाने उत्तम प्रकारे गुरुभक्ती करावी, परमेश्वरावर विश्वास ठेवावा. आचरण शुद्ध कसे राहील हे पाहावे. जसजसे तुम्ही आचरणाने शुद्ध व्हाल तसतसे तुमचे अंतःकरणात भक्तीचा उदय होईल. आपण आपल्याजवळच असतं, पण आपण विसरून जातो. हेच मुळात आपले अज्ञान आहे. तेव्हा ह्याचा मी आत्ताच सांगितले त्याचा चांगला विचार आपण सर्व लोकांनी करावा. माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहेत आणि राहतील. श्री गुरुदेव दत्त.
आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.